हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे.
तिचे नाव तुला ती नाही, ती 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 आता नाही ना.
ना संजय आहे ना,
तो ना
पण आता आहे ना का मरेल आहे.
आहेच आहे, आहेच आहे. आहेच मिळतो.
आहेच आहे, पण ते मी सांगतो आईच आहे ना, ते उद्या सकाळी आईसला सांगा.
मग एक
नाही तर तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही.
हा, तिला पाठव. नाही, तिलाच पाठव तिथे.
तिलाच पाठव, तुझी पैसे
पण माझं
तुझं आहे.
घेऊन जा.
हा, त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा.
एक संगीचा, एक संगीचा, एक संगीचा
तिला तिलाच पाठव. संगी नाही इथं.
आहे ना शेतावर तिकडे.
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती तिला घालव.
इथं
संगी इथे आण, संगीतचे पैसे घेऊन जा.
ये रमेश.
बस ना, जे
ही स्लिप घे.
आहे ना ना तिथे.
हो, आहे. त्याला सांगा.
हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्याला, उद्याला, तर उद्याला, उद्या उद्याला आहे.
म्हणजे हे असेल इलेक्शनमध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या उद्या.
तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
किंवा इलेक्शन द्यायला याल इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा.
ठीक आहे.
कोण यांच्याकडे हे काका, कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा,
ब्याऐंशी आणि शहाऐंशी.
दोनच. हे.